nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
बुलडाणा लोकसभा मतदारसंघात रविकांत तुपकर यांच्यासारखे नेते लोकांच्या भावनांना हात घालून मते मिळवण्याचा प्रयत्न करतायत, तसेच शेतकरी आंदोलनाचा गैरवापर करून स्वतःचे पोट भरीत असल्याचा आरोप नामदार उदय सामंत यांनी केला आहे. ते काल बुलढाणा येथे महायुतीचे उमेदवार प्रतापराव जाधव यांच्या प्रचारार्थ आयोजित पत्रकार परिषदेत बोलत होते. शेतकऱ्यांचे प्रश्न मंत्रालयात सोडवले जातात. या सोडवलेल्या प्रश्नांचा राजकीय फायदा घेऊन आंदोलनाच्या माध्यमातून श्रेय घेण्याचा प्रयत्न केला जातो. सरकार शेतकरी हिताचे काम करीत असते, मात्र हे लोक एकीकडे बोगस बियाणांच्या कंपनीचे समर्थन करतात तर दुसरीकडे व्यावसायिकांकडून दादागिरीने पैसे उकळतात, असा आरोपही नामदार सामंत यांनी केला. तर बुलढाण्यात महायुतीचे आमदार जीव तोडून काम करीत असून प्रतापराव जाधव मोठ्या फरकाने निवडून येतील आणि नरेंद्र मोदी पुन्हा एकदा पंतप्रधान होतील असा आत्मविश्वासही त्यांनी व्यक्त केला.
उदाहरणार्थ शेतकऱ्यांचे प्रश्न मंत्रालयामध्ये सुटतात, कॅबिनेटमध्ये सुटतात आणि ते कधी सुटणार आहेत याची माहिती घेऊन या बुलढाणाच्या परिसरामध्ये आंदोलनं करायची आणि तो दुसऱ्या दिवशी निकाल जाहीर झाल्यानंतर तो माझ्या माध्यमातूनच झालेला आहे अशा पद्धतीचा एक भावनिक प्रचार या संपूर्ण परिसरामध्ये करायचा, असे देखील काही संघटनांचे प्रतिनिधी आज लोकसभा लढवत आहेत. आता लोकसभा लढवत असताना मला जास्त इथली भौगोलिक परिस्थिती किंवा इथल्या शेतकऱ्यांचे प्रश्न आम्ही मंत्रालयात किंवा कॅबिनेटमध्ये जरी सोडवत असलो तरी सोडवलेल्या प्रश्नाचा राजकीय फायदा कसे घेत आहेत याची माहिती माझ्यापेक्षा जास्त तुम्हाला आहे. एक साधं उदाहरण मी या पत्रकार परिषदेतनं देतो की काही दिवसापूर्वी आपल्याला माहित असेल की गाडे कंपनी गाडे कंपनीचा एक फार मोठा गैरव्यवहार हा लोकांसमोर आला होता शेतकऱ्यांचा. तो गैरव्यवहार समोर आल्यानंतर त्याच्या संदर्भात आंदोलनं कोणी केली हे देखील माझ्यापेक्षा आपल्या सगळ्यांना माहिती आहे, इथल्या जनतेला माहिती आहे. आणि गाडे कंपनीनं शेतकऱ्यांना पैसे द्यायचे थकवल्यानंतर जी लोक पोलिसांमध्ये गेली आणि त्याच्यानंतर केस दाखल झाली, त्या कोर्टातल्या केसचं सुरुवातीला वकीलपत्र देखील कोणी घेतलं होतं हे देखील आपल्याला माहिती आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या आंदोलनाचा गैरवापर करून स्वतःचं पोट भरायचं ही प्रवृत्ती फार मोठ्या पद्धतीनं या संपूर्ण परिसरामध्ये काही नेत्यांमधनं वाढत असताना त्यातलाच एक नेता आज प्रतापराव जाधवांच्या समोर लोकसभेच्या निवडणुकीला उभा आहे. परवा देखील बुलढाण्यामध्ये आलो होतो, आता देखील मला काही व्यावसायिक भेटले की दादागिरी करून पैसे मागण्याचा प्रकार देखील या परिसरामध्ये व्हायला लागलेला हा खरोखरच निषेध करण्यासारखा प्रकार आहे.
नामदार उदय सामंत यांच्या आरोपाबाबत प्रसार माध्यमांशी बोलताना रविकांत तुपकर म्हणाले की, उदय सामंत यांच्यासारख्या नेत्याला माझ्या विरोधात बोलण्यासाठी हेलिकॉप्टरने येऊन पत्रकार परिषद घ्यावी लागते. महायुतीचे डझनभर नेते माझ्या विरोधात प्रचार करीत आहेत. दिल्लीपासून ते गल्लीपर्यंतचे नेते प्रचाराला भिडले आहेत आणि माझ्या विरुद्ध खोटारडे आरोप करीत आहेत. परंतु नेते तिकडे जरी असले तरी जनता मात्र माझ्या पाठीशी आहे. त्यामुळे महायुतीने धास्ती घेतली असून त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे, असेही तुपकर म्हणालेत.
तुम्ही लक्षात घ्या, उदय सामंत सारख्या कॅबिनेट मंत्री महोदयांना स्पेशल हेलिकॉप्टर घेऊन माझ्या विरोधात पत्रकार परिषदेला यावं लागतं. याच्यातच सगळं आलं. महायुतीच्या उमेदवारांना डझनभर नेते माझ्या विरोधामध्ये इथं प्रचाराला आणावे लागतात, राष्ट्रीय अध्यक्षांपासून तर दिल्लीपासून गल्लीपर्यंत, आणि सगळे येऊन माझ्यावरच तुटून पडतायत. याचा अर्थ समजून घ्या की जनतेने ठरवलेलं आहे की शेतकऱ्याच्या लढणाऱ्या शेतकऱ्याच्या लढणाऱ्या पोराला सभागृहात पाठवायचं, हा निर्णय जनतेचा झालेला आहे आणि हा सगळा सर्वे त्यांच्यापर्यंत गेलेला आहे. त्यामुळे त्यांनी जास्ती खाल्लेली आहे. आता गोविंदाला पण आणतायत ते, आज मोठमोठे कॅबिनेट मंत्री आणतायत, मोठमोठे नेते आणतायत. त्यांना किती नेत्यांना आणू द्या, नेते तिकडं आणि जनता आमच्यासोबत राहणार आहे. विजय हा सत्याचा होणार. सत्य परेशान हो सकता है लेकिन पराजित नाही. त्यांनी माझ्यावर किती खोटारडे आरोप करू द्या, किती लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करू द्या, माझ्या विरोधात बोलण्यासाठी लोकांना ते करोडो रुपयाच्या रकमा द्यायला तयार आहेत माझ्या विरोधात स्टेटमेंट द्यावं म्हणून. एवढी धास्ती त्यांनी खाल्लेली आहे, त्यांच्या तळपायाच्या खालची वाळू सरकलेली आहे आणि अशीच सरकत जाणार आहे. त्यांनी काही केलं तरी विजय हा सत्याचाच होणार.
गाड्या व्यापाऱ्यांसंदर्भात आणि शेतकऱ्यांवर शेतकऱ्यांचं नाव घेऊन आपण मते मागताय असा त्यांचा आरोप आहे.
शेतकऱ्यांचं नाव घेऊन मत मागायचा प्रश्न येतोच कुठे? मी शेतकऱ्यांसाठीच काम करतो ना बावीस वर्षापासून. बावीस वर्ष मी माझं आयुष्य शेतकरी, कष्टकरी, वंचित, भूमिहीन, मजूर, तरुण, ज्याच्यावर अन्याय होतो त्याच्या बाजूने उभे उभे राहतो. आणि चळवळी करणाऱ्या माणसाचं काम संघर्ष करणं हेच असतं ना. आम्ही न्याय देण्याचं काम करतो लोकांना. कधी आमच्या आंदोलनातून न्याय मिळतो, कधी कमी मिळेल, कधी जास्त मिळेल, पण चळवळी करणं, संघर्ष करणं हे आमचं काम आहे. आणि गाडे प्रकरणात फसवणूक झालेल्या शेतकऱ्यांची चिंता आत्ता खासदारांना वाटायला लागली, इतके दिवस का नाही वाटली? त्या शेतकऱ्यांसाठी मी स्वतः कलेक्टर ऑफिसला गेलो, कलेक्टरकडे गेलो, एस पीकडे गेलो, गुन्हे दाखल करून घेतले. त्या शेतकऱ्यांच्या प्रॉ त्या व्यापाऱ्याच्या प्रॉपर्टीवर बोजा चढून घेतला. मी माझे सहकारी विनायक सरनाईक आम्ही प्रचंड वेळ दिला त्या शेतकऱ्यांसाठी. त्यामुळे त्या शेतकऱ्यांना न्याय मिळावा म्हणून आमची भूमिका आहे. खासदारांनी कधी गेले का कधी शिष्टमंडळ घेऊन त्या शेतकऱ्यांसाठी? फक्त रविकांत तुपकरांवर खोटारडे आरोप करायचे, माझ्या पत्नीवर आरोप केले. अहो, ज्या वकिलांनी त्या गाडे व्यापाऱ्याची जमानत केली, ॲडव्होकेट अजय दिनोदे साहेब, त्यांनी काल स्टेटमेंट दिलं की ही जमानत मी स्वतः केलेली आहे. त्यामुळे माझा संबंध येतो कुठे आणि काय माझा माझ्या नावाचा कुठे उल्लेख आहे त्याच्यामध्ये?
आणि संविधानाने प्रत्येकाला अधिकार दिलेला आहे. एका घरातले चार भाऊ जर चार वेगळ्या वेगळ्या प्रोफेशनमध्ये असतील तर त्या प्रोफेशनमध्ये गेल्यावर ते त्यांचा रोल निभावतात. माझ्या पत्नीचा त्या प्रकरणाशी काही संबंध नाही आहे. ॲडव्होकेट अजय दिनोदेंनी ते वकीलपत्र घेतलेलं आहे आणि त्यांनी त्या संबंधिताची जामीन केलेली जामीन केलेले. तो माणूस नऊ दहा का महिने काहीतरी कितीतरी महिने जेलमध्ये होता. पुढचा माणूस संबंध येतो कुठे आमचा? आणि एवढा पुळका जर खासदारांना आहे तर रणमोडे नावाचा व्यापारी पळून गेला त्यावेळी खासदारांनी शेतकऱ्यांना का न्याय नाही दिला? यांचे भाऊ बाजार समितीचे सभापती होते मेहकरचे, त्यावेळी अग्रवाल नावाचा व्यापारी पैसे घेऊन पळून गेला शेतकऱ्यांचे, त्यावेळी यांच्या भावाचं आणि त्याचं संगनमत होतं, याच्यावर का ते बोलत नाही? ढवळे नावाचा व्यापारी पळून गेला, एक वहीद खान पळून गेला, तो जगुडान पळून गेला मलकापूरचा. मग खासदार म्हणून तुम्ही काय भूमिका घेतली शेतकऱ्यांच्या बाजूनं, हा माझा सवाल आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.